आज धर्मवीरच्या वेळेला किंवा धर्मवीर चित्रपट निर्माण करत असताना माझ्या पाठीशी जे पाठबळ आहे ते जर समजा नसतं तर हा सिनेमा, कुठलाही सिनेमा लोकांसमोर कसा आला असता? हा सगळा विचार चालू असतानाच मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे सचिनजींना बघून या क्षेत्रामध्ये उतरलो, सचिनजी आणि अशोक मामांना बघून या क्षेत्रात उतरलो, त्यांच्या पावलावर पाऊल जास्तीत जास्त टाकण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला एक गोष्ट माझ्या लक्षात आली की सचिनजींनी सगळे पॅरामीटर्स तोडून नवरा माझा नवसाचा भाग 2 हा चित्रपट प्रदर्शित केला आणि तो सुपर डुपर हिट केला. म्हणजे सगळे पॅरामीटर्स त्यांनी तोडलेत, त्यांनी एक नवीन पायंडा घातलाय. तर या पायंड्यावर पहिलं पाऊल त्यांच्या कुठल्या तरी शिष्याने ठेवावं जे त्याच्यात नेहमी पाठीशी उभे राहतात. म्हणून मी असं ठरवलं की आपण सिनेमा स्वतः प्रदर्शित करायचा, प्रकाशित करायचा आणि ती डेअरिंग मी केली. सर्वप्रथम मी साहिल मोशन आर्ट्स आणि ADCT cat तर्फे सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या या ट्रेलर लॉन्चच्या निमित्ताने ज्यांच्याकडनं ट्रेलर लॉन्च सगळ्यांसमोर यावा असं मनापासून वाटत होतं ते आमच्या सगळ्यांचं गुरुस्थान आणि जे नेहमी माझ्या पाठीशी उभे असतात कुठल्याही बाबतीमध्ये ते सचिनजी यांचं मी मनापासून स्वागत करतो. सिनेमा प्रकाशित करत असताना, सिनेमा प्रदर्शित करत असताना, सिनेमा निर्माण करत असताना सगळ्यात महत्त्वाचं टेन्शन असतं ते आपला सिनेमा कोण कसा पोहोचवेल लोकांपर्यंत, आणि ते सगळ्यात महत्त्वाचं काम करणारे सिनेपोलिस ही जी चेन आहे याचे मयंक श्रॉफ त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि अर्थात ज्यांच्यामुळे सिनेमा लोकांपर्यंत पोहोचतो आणि तो बरा आहे का वाईट आहे हे लोकांना ज्यांच्या माध्यमातून कळतं ते सगळे माझे मित्र, पत्रकार मित्र, तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मुळात निर्माता म्हणून, अभिनेता म्हणून मी इकडे आलो, अभिनयाची सुरुवात झाली आणि हे करत असताना एक पुढचं पाऊल माझ्या आयुष्यात आलं ते म्हणजे निर्मिती क्षेत्राचं. 2 सिनेमे झाले, 2 सिनेमे सुपरहिट झाले, पण हे सगळं होत असताना काही गोष्टींची खूप मनामध्ये शंका होती आणि सतत एक क्युरियोसिटी होती की जर आज धर्मवीरच्या वेळेला किंवा धर्मवीर चित्रपट निर्माण करत असताना माझ्या पाठीशी जे पाठबळ आहे ते जर समजा नसतं तर हा सिनेमा, कुठलाही सिनेमा लोकांसमोर कसा आला असता? हा सगळा विचार चालू असतानाच मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे सचिनजींना बघून या क्षेत्रामध्ये उतरलो, सचिनजी आणि अशोक मामांना बघून या क्षेत्रात उतरलो, त्यांच्या पावलावर पाऊल जास्तीत जास्त टाकण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला एक गोष्ट माझ्या लक्षात आली की सचिनजींनी सगळे पॅरामीटर्स तोडून नवरा माझा नवसाचा भाग 2 हा चित्रपट प्रदर्शित केला आणि तो सुपर डुपर हिट केला. म्हणजे सगळे पॅरामीटर्स त्यांनी तोडलेत, त्यांनी एक नवीन पायंडा घातलाय. तर या पायंड्यावर पहिलं पाऊल त्यांच्या कुठल्या तरी शिष्याने ठेवावं, जे त्याच्यात नेहमी पाठीशी उभे राहतात. म्हणून मी असं ठरवलं की आपण सिनेमा स्वतः प्रदर्शित करायचा, प्रकाशित करायचा आणि ती डेअरिंग मी केली. कारण आता स्वतः मैदानात उतरल्याशिवाय काही होणार नाहीये. आपण नेहमी फक्त एवढं म्हणत असतो की मराठी सिनेमा चालत नाही, मराठी सिनेमाला थिएटर मिळत नाहीये. मग बघूया तरी चालत का नाही आणि थिएटर का मिळत नाहीत. आणि समुद्रामध्ये किंवा पाण्यामध्ये उडी मारल्याशिवाय कळणारच नाही आपल्याला पोहायचं कसं आहे ते. आणि म्हणून मी ठरवलं की हा सिनेमा प्रकाशित करायचा, प्रदर्शित करायचा. आता हाच का, जेव्हा पहिल्यांदा सिनेमा मी बघितला तेव्हा माझ्या गोष्ट लक्षात आली, एक सुंदर मुलगी अप्रतिम असं काम करते, बालकलाकार जरी असली तरी तिचा अभिनयामध्ये प्रगल्भता आहे आणि तिची जी स्वप्न आहेत या सिनेमातली खूप मोठी स्वप्न आहेत. छोट्या मुलीच्या मोठ्या स्वप्नांची गोष्ट आपण लोकांपर्यंत नेली पाहिजे आणि आपण नाही तर कोणीच नाही. म्हणून मी ठरवलं की हा सिनेमा आणि हाच सिनेमा प्रदर्शित करायचा. सगळा सेटअप छान आहे, उत्कृष्ट सिनेमा झालेला आहे. प्रत्येकाला आपलं बाळ खूप छानच वाटत असतं, पण तरी सुद्धा आपल्या बाळाला माझं बाळ उत्तम आहे असं म्हणून लोकांसमोर जेव्हा आपण आणतो तेव्हा ते बाळ सगळ्यांना छान दिसायलाच लागतं आणि दिसतच असतं. आणि 31 जानेवारीला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादातनं, सचिनजींच्या आशीर्वादातनं हा सिनेमा तुमच्या समोर आणतोय. माझी अशी इच्छा आहे की हा सिनेमा लोकांपर्यंत कसा पोहोचवायचा प्रयत्न करायचा आहे हा तर सोशल मीडिया करतच राहणार आहे, पण अजूनही पत्रकारांच्या लेखणीला तेवढंच महत्व आहे जेवढं सोशल मीडियाला आहे. तेव्हा सिनेमा उत्तम असेल तर नक्की सिनेमाबद्दल चांगलं लिहा आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि जे लहान आहेत त्यांना खूप खूप शुभ आशीर्वाद. त्यांची संख्या जास्त आहे इथे मला माहिती आहे. पण एवढंच सांगू इच्छितो की चांगलं तुम्ही काही केलं ना तर तुम्हाला लोकांचा पाठिंबा मिळतोच मिळतो. आज ज्याप्रमाणे उत्साह दिसतोय मला, संकेतचं हे दुसरं चित्र जरी असलं, हा दुसरा चित्रपट जरी असला तरी सुद्धा त्याच्यातला कॉन्फिडन्स हे सांगतोय की त्याचं 50वां पिक्चर सुद्धा पहिलं पिक्चर असणार.
कारण तो त्याच जोमानं, त्याच एन्थुझियाझमनी तो चित्रपट, प्रत्येक चित्रपट बनवणार असं मला वाटतं. इतका प्रॉमिसिंग आहे तो. तुझं मी ट्रेलरच पाहिलेला आहे. म्हणजे मी असं समजतो की मला 31 तारखेला बोलवशील तू पिक्चर बघायला, असं वाटतंय मला असं. पण मला आवडेल तुझा पिक्चर पाहायला. आणि तुझा DOP पण खूप छान आहे, यंग पोरगा आहे, त्याच्यात पण एक उमेद आहे, एक प्रॉमिस आहे. आणि त्याचबरोबर तू कलावंत पण असे निवडलेस की जे मनापासून ते आज परमेश्वर कृपेने मंगेश हा खूप मोठा माणूस झालेला आहे, पण तरी सुद्धा जेव्हा कलाकार म्हणून उभा राहतो कॅमेऱ्याच्या समोर तेव्हा तो एक नवोदित कलाकार आहे म्हणूनच उभा राहतो. ही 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 गोष्ट त्याच्या स्वभावात आहे. बरं, तो ह्याला घेतलंस पिक्चरमध्ये तेव्हा हा प्रेझेंट करेल वगैरे याची तुला काय अजिबात कल्पना नव्हती, तर त्यासाठी तू त्याला नाही घेतलं, तू चांगला कलाकार आहे म्हणून घेतलंस, करेक्ट आहे की नाही? पण त्याला तुझं काम आवडलं, तुझी गोष्ट तुझे जे ज्यांनी लिहिलेली आहे, तुझा कोण तो सुमित, हा, त्यांनी एवढं चांगलं तुम्ही सगळ्यांनी लिहिलं, प्रेझेंट केलं, गोष्ट इतकी सुंदर, आणि त्यामुळे त्याला तसं वाटलं की येस, मी प्रेझेंट करावं पिक्चर आणि मी मागे उभं राहावं, कारण त्याच्या मागे पण उभं राहणारी माणसं आहेत, त्याचा तो एक्सपिरियन्स आहे. आणि आज जर त्याला त्याच्या मागे उभं राहणाऱ्या माणसांना जर काही परतफेड करायची असेल तर त्याला दुसऱ्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. This is the only way की तुम्ही त्याची परतफेड करू शकता. त्या माणसाला तुम्हाला काही द्यायची गरज नसते, कोणाला तरी दुसऱ्याला द्या, जो ज्याला आता तिथे उभं राहणं गरजेचं ज्याच्या मागे, त्याला दिलं तुम्ही तर ते ज्यांनी तुमच्याकरता काही केलं ना त्याला समाधान मिळतं. एवढं लक्षात ठेवा. ही गोष्ट आता तुम्ही ज्या ज्या लोकांनी, आता हे दुसरं पिक्चर आहे तुझं, पण पुढे जाऊन तू जेव्हा एक खूप सिनियर डायरेक्टर, फिल्म मेकर जेव्हा बनशील तेव्हा आपल्या असिस्टंटला पिक्चर दे डायरेक्ट करायला. कळलं तुला? असेच लोकांना पुढे मी माझ्या चित्रपटात तुला सांगतो, मी प्रत्येक चित्रपटात एक तरी पदार्पण असतंच असतं, किमान एक, कधी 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 त्याच्याहून जास्त सुद्धा असतं, पण किमान एक तर प्रत्येक पिक्चर मध्ये. हे माझं आताचे जे जे पिक्चर रिलीज झालं सप्टेंबरला, ते ऍज अ डिरेक्टर माझं 23वां पिक्चर होतं, ठीक आहे. पण प्रत्येक पिक्चरमध्ये मी कोणाला कोणाला तरी इंट्रोड्यूस केलेलं आहे. मग ऍक्टरच असला पाहिजे असं नाही, तो रायटर पण असू शकतो, तो DOP असू शकतो, तो म्युझिक डायरेक्टर असू शकतो, सिंगर असू शकतो, काहीही असू शकतो, पण एक पदार्पण किमान असतंच असतं. आणि मला एका गोष्टीचा आनंद आहे की लहान म्हणजे एक लहान मूल आहे, तिच्या आयुष्यावरती हे पिक्चर आहे आणि मेन रोल जर कोणी करत असेल तर ती बालकलाकार म्हणून करते आहे, कारण त्याचा एक्सपिरियन्स मला खूप आहे.
म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा कॅमेरा फेस केला होता 1962 साली, तेव्हा तुला माहिती आहे का मी किती किती काय माझं वय काय होतं माहिती आहे का? मी 4.5 वर्षांचा होतो.